SHREE SWAMI SAMARTH. पाहून दूर लक्ष करू नको. जर का हा स्वामी संदेश आज तू शेवटपर्यंत ऐकला तर भाग्यवंत ठरशील. स्वामी म्हणतात, तुम्ही पुढची पाच मिनिटे मला दिली तर मी तुमची पुढील शंभर वर्षे सुखाने घालवू शकतो. येत्या आठवडा माझे आशीर्वाद तुमच्या जवळ येत आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही चमत्कार पाहायला मिळतील. लवकरच तुम्ही समृद्ध आणि मानसिक समाधान अनुभव. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तुला सांगतो, तुला वाटत आहे शक्य आहे, पण स्वामींना हे सर्व काही शक्य. मी तुमच्या प्रार्थनेकडे कधीच दुर्लक्ष केले नाही आणि कधीकधी मी त्यांना अशा प्रकारे उत्तर देतो त्यांची तुम्हाला अपेक्षा नसते. तुमचे डोळे उघडे ठेवा, माझ्यावर लक्ष केंद्रित करा. मला तुमचे मार्ग अधिक चांगले समजते. तुमचे हित कशात आहे हे मी चांगल्या प्रकारे जाणतो. तुमच्या न बोललेले देखील प्रार्थनेचे उत्तर दिले जातील. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझ्यावर विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. माझे स्वामींचे आशीर्वाद जास्त लाभ तुम्हाला मिळतील. स्वामींचा तुमच्यासाठी संदेश आहे, धार्मिकतेमुळे ज्या झाला आहे ते धन्य आहे, कारण स्वर्ग राज्यांचे आहे. जर तुम्हाला परिपूर्ण य असेल तर या जात तुम्हाच थोडा त्या बिचारा गरिबांना द्या गरिबांना द्या. असं केल्यास तुमच्यासाठी मी संपत्तीचा जास्त खजिना पाठवीन. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, मागत राहा, तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. शोधत राहा, तुम्हाला सापडेल. ठोठावत राहा, तुमच्यासाठी दार उघडले जातील. जो दुसरा जो दुसऱ्याचा करतो त्याला मी खूप काही देतो. तुला योग्य आहे ते नक्की मी देईन. बाळा, सहमत असाल तर आता विल आता व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी ज्यांना याची गरज आहे त्यांनी शेअर करा. परमेश्वर म्हणतात, तुमच्यासाठी सर्व काही अचानक होईल. ही तुम्ही कृतज्ञ असाल की तुम्ही जर हार मानली नाही तर चांगलं होण्यास सुरुवात होत आहे, त्यावर विश्वास ठेवा. मनुष्य मन झाल्याशिवाय तो देवाचे राज्य पाहू शकत नाही, कारण देवाने जगावर एवढी प्रीती केली आहे की त्याने त्याचा सर्व काही त्याच्या भक्तांना दिलेले आहे. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा अधिक नाश होत नाही, उलट त्याला अनंतकाळचे जीवन मिळते. सहमत असाल तर आज आपले हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. या जगात तुम्हाला त्रास होईल, पण हे मनावर घ्या की मी जगावर मात केली आहे. तुमचे अंत अवस्थ होऊ देऊ नका. देवावर विश्वास ठेवा. तुम्ही जिथे आहात तिथे देव तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला जेथे जायचे आहे तिथे जाऊन हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माऊली टाईप करा. परमेश्वर म्हणतो, तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु भूत नेहमी तुमच्याशी सर्वात कठीण लढत जेव्हा त्याला माहीत असतं की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. परमेश्वर म्हणतो, तुमचे जीवन आत्मा विनाशकारी विचार भरलेले असल्याची गरज नाही. चांगले आणि सत्य असल्याची गोष्ट तुमचे मन भरा. आपण कशासाठी पुरेसे चांगले नाही आणि समाधान त्यामध्ये अंतर एवढा आहे की अपेक्षा आणि समाधान यांचा अंतर एवढा आहे की अपेक्षा मला दाखवतात आणि समाधान माणसाला सुखी ठेवतात. शोधण्याचा प्रयत्न करू नका की देव आहे की नाही, हे शोधण्याचा प्रयत्न करा की आपण माणूस आहोत की नाही. ते देवावर एवढी श्रद्धा आणि विश्वास ठेवा की संकटात तुम्ही असाल आणि तुमची चिंता देवाला असेल. जर जीवनात असेल स्वार्थ तर परमार्थ कसा होईल? म्हणून मग चला.